श्रावण महिना म्हटलं की सणावारांची अगदी रेलचेल होते. गोडाधोडाचे पदार्थ देखील बरेचसे केले जातात. आज आपण गुळाची लापशी अगदी 10 मिनिटात झटपट कशी करायची ते बघूयात. ही लापशी रसरशीत पण तेवढीच दाणेदार होणार आहे. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. इथे आपण 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप कुकरमध्ये घेतलं आहे. यामध्ये 1 वाटी इतका गव्हाचा रवा घालायचा आहे. यामध्ये हा रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. रवा आपण थोडासा जाडसर असा घेतलेला आहे, म्हणजे मध्यम जाडीचा असा घेतलेला आहे, फार जाड नाही किंवा फार पातळ देखील नाही. परतल्यानंतर थोड्या वेळानंतर याचा रंग थोडासा पांढरट होईल असे लक्षात येईल. याने आपला दलिया हलका देखील होईल. ज्या कपने आपल्याला दलिया घेतलेला आहे त्याच कपने 3 पट उकळतं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. म्हणजेच 3 कप इतकं आपण उकळतं पाणी यामध्ये घालणार आहे आणि याच कपाने मोजून 1 वाटी गूळ देखील घालायचा आहे. यामध्ये 1 टेबलस्पून इतकी बडीशेपची पूड देखील आपल्याला घालायची आहे. तर अर्धा टीस्पून इतकी सुंठपूड घालावी. कुकरमध्ये झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यावेत. 5 मिनिट गॅस मंद करावा व नंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता कढल्यामध्ये 2 टेबलस्पून इतकी खसखस घ्यावी. ती थोडीशी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यावी. 1 चमचा यामध्ये साजूक तूप घालावे व त्यामध्ये अर्धा कप इतके सुके खोबऱ्याचे काप आपल्याला घ्यायचे आहेत आणि लाल होईपर्यंत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. यामध्येच आवडीनुसार म्हणजेच 2 टेबलस्पून इतके बदाम, 2 टेबलस्पून इतके काजू व 2 टेबलस्पून इतके मनुके आपल्याला तळून घ्यायचे आहेत व त्यामुळे लापशीची चव अगदीच द्विगुणित होते. कुकर तोपर्यंत गार झालेला आहे आणि पाहू शकता लापशी देखील मस्त मऊ शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला हे तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता जायफळ देखील यामध्ये किसून घालायचं आहे. गूळ असणाऱ्या पदार्थामध्ये जायफळ घातलं की चव अगदी छान येते. सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि आता पाहू शकता मस्त रसरशीत तरीही शिशित मोकळी अशी लापशी आपली अगदी 10 मिनिटात तयार झालेली आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.